मित्रांनो, जय शिवराय. आणि माळशिरसचं मैदान संपन्न झालं आणि या मैदानात एक पुन्हा एकदा आकर्षणाची जोड ठरली. आणि आज काय योगायोग जुळून होता. शेठजी नमस्कार.
नमस्कार.
योगायोग असा जुळून आला की माझ्या मते हे पहिलं मैदान असेल की या मैदानात दोन जोड या सारख्या नावाच्या पळाल्या, मग त्याच्यात राजा राजा होता आणि चित्र्या चित्र्या होता.
हो, चित्रे चित्रे.
तर हा एक हे समीकरण जुळून आलं, योगायोग जुळून आला आणि अनावधानाने ही दोन्ही जोड फायनलसाठी पात्र झाली आणि फायनलला गुलालाचे मानकरी ठरले, हिंदकेसरी झाले. सर्वप्रथम तुमचं एकदा नाव सांगा, कारण बैलगाडा क्षेत्रात तुम्ही आहे जुने, पण तरी देखील बऱ्याच प्रेक्षकांना अजून माहिती नाही, त्याच्यामुळे पुन्हा एकदा नाव सांगा तुमचं.
माझं नाव विश्वजित गणेशराव देशमुख, राहणार मी अपशिंगे मिलिटरी.
बर नाही बर. काय सांगाल शेठ, कसं नियोजन लागलं होतं आज?
आमचं नियोजन आमचे मित्र आहेत अनिकेत आणि शिर्डीचे आहेत भानाभाऊ आणि बाकी सगळे विशाल मोरे आहेत.
बर.
ह्या सगळ्यांनी मिळून आम्ही एक मागच्या मैदानामध्ये नियोजन केलं होतं. तिथंच आमची चर्चा झाली की बाबा पुढच्या मैदानात बैल गाडी पळवूया, त्या हिशोबात आम्ही नियोजन केलं होतं.
बर. शेठ, आज म्हणजे याच्या अगोदर तुमच्या दावणीला गुलाल असेल, पण हिंदकेसरीचा गुलाल होता का?
आपल्याकडं पहिला बैल होता राहुल्या, आता मागच्या वर्षीचा, परत ह्या चित्र्याचे गुलाल होते, पण हिंद केसरीचा पहिला गुलाल आहे हा.
बर, काय वाटतो आनंद? कारण की ज्याच्यासाठी ज्या म्हणजे याच्यासाठी केला होता अट्टहास आणि तो आज सार्थ ठरला, पूर्ण झाला असं म्हणता येईल.
आनंद. हो हो, आम्ही सगळं नियोजन त्या पद्धतीनंच करत होतो. आमच्या मनात होतं की बाबा आज काही करून हिंद केसरी आपला बैल झाला पाहिजे. सगळ्या मुलांची इच्छा होती आणि त्या इच्छेला बैल पात्र ठरला आणि आज आम्ही हिंद केसरी झालो.
शेठजी, मोठी खरेदी होती आणि मोठी खरेदी पण काही लोक म्हणत असतील तुम्हाला की बाबा हा हिंदकेसरी होणार नाही किंवा पळणार नाही, असं कधी झालं का?
नाही, आम्ही खरेदी केल्यानंतरच आम्हाला एक महिन्यामध्ये वेगवेगळे अनुभव आले. काही लोक तर म्हटले की हा शेतीचा बैल कशाला आणलाय तुम्ही, हा बैल काय पळणार नाही काय नाही. आणि बरेचसे ट्रोल केलं बैलाला सुद्धा की हा काय गाड्या मारू शकत नाही, परंतु आज बैलानं हिंद केसरी होऊन फायनल राहून सगळ्यांना दाखवून दिले की बैल काय करू शकतो.
बर. या चित्राच्या काळात शनी शिंगणापूरचा चित्र्या होता आणि सध्या खूप गती लागलेली आहे त्या चित्र्याला.
हो हो,
तर म्हणजे त्या मालकाचं काय मन झालं की बाबा ह्या चित्र्यात बैल टाकावा म्हणून आपण?
आमचं मागच्या मैदानाला बैल शेजारी होती. आमचा त्याच्यात विचार झाला, आम्ही सगळ्या बाजूने विचार केला. बऱ्याच लोकांचं मत आलं की खालून गाडीला तळ नाही आहे किंवा असं होतंय तसं होतंय, पण दोन्ही बैलांनी दाखवून दिलं की बाबा काही नसेल तरी आम्ही फायनलला पात्र ठरू शकतो.
विरोधकांनी ज्यांनी ट्रोल केलं होतं तर त्या लोकांना काय सांगाल? कारण खिल्लार हा एक खिल्लार म्हणून तुम्ही घेतला, त्याचं सौंदर्य आपण बघितलं चित्र्याचं, तर अगदी तुमच्या गोठ्याला तो साजेसा आहे, तुमच्या दावणीला तो एक वेगळं स्वरूप निर्माण करून देतो.
ट्रोल करणाऱ्यांना माझं एकच सांगणं आहे की बाबा असंच तुम्ही बोलत जावा, त्या अर्थानं आमच्या बैलाला सुद्धा चांगलं स्फूर्ती मिळते आणि बैल आमचा दाखवून देतोय त्यांना आम्हाला बोलायची काय कोणाला गरज नाही.
दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, आज बऱ्याच दिवसापासून शेटजी येत नव्हते आणि शेट माझ्या मते दुसरं मैदान असेल की शेट मैदानात आले आणि ज्या ज्यावेळी शेट आले त्या त्यावेळी बैलाला गुलाल मिळतोय.
आज दादा तर आले म्हणजे आमचा विजय हा निश्चितच असतो.
हां.
पहिल्याच मैदानात आम्हाला गुलाल गुलाल हा काय असतो आणि काय आम्ही संघर्ष केलाय त्याचा कोणी काय विचारच करणार, पण त्याच्यासाठी दादा आलं म्हणून आमचा गुलाल होतोच.
हम्म हम्म हम्म
दादा होते हायती, दादांचा कायम सपोर्ट असतो, कुठलीही गोष्ट कमी नसते आमच्याकडे.
हम्म.
पण दादा आल्यानंतर ना एक आनंद असतो ना, ते सर्व मुलांना माहिती की काय दादांची खासियत आहे.
मग काय कारण आहे हाच पायरा निवडायचा शनी शिंगणापूरचा चित्र आहे?
पायरा निवडायचा म्हणजे काय झालं, आमचा पेडगावमधील पायरा 100% झाला असता, पण आमचं काय झालं इकडं तिकडं झालं.
बर.
त्याच्यानंतर ना आम्ही चोराडमध्ये राहिलो आणि चोराडमध्येच आम्ही फिक्स केलं की बाबा हीच गाडी पळवायची.
हम्म.
मोरेंना सांगितलं की आपल्याला ह्यो पायरा फिक्स करून द्या, त्यांनी करून दिला आणि आज गुलालाला पात्र झालो. महत्वाचं ह्याच्यातलं एक आम्हाला हिंद केसरी व्हायचं होतं.
याच्यासाठी खूप प्रयत्न झाले असं म्हणता येईल, कारण बऱ्याच ठिकाणी पायऱ्यासाठी तुम्ही धडपड केली पण मिळाले नाही असं म्हणता येईल का?
हो, काय झालंय माहिती आहे का, बैलगाडी क्षेत्रात आमचा बैल पळतोयस किंवा नाही पळत ही दुनिया बघतीया.
हम्म.
माणसांचा ग्राय बैल लय तापड स्वभावाचा आहे, पण सगळ्यांना माहिती बैल कसा उभा राहतो, कसा सुटतो, किती स्पीड आहे बैलाला.
बर. हम्म हम्म.
पैरं करणाऱ्यांना प्रत्येकाला वाटतंच की आपल्या गुलालात राहावं, पण आज असा बैल आपला म्हणजे स्पीड दिलंय ना बैलानं, काय बोलाय नको.
महत्व पैशाला नव्हतं, दादांच्या मैत्री म्हणजे तुम्ही जे सगळे मित्रमंडळी, त्या मित्रांचा कुठेतरी नाद पुरवायचा, ते मित्र वाईट वळणाला न लागता या चांगल्या वळणाला लागावं या हेतूनच शेटजींनी बैल खरेदी केला आणि मोठ्या रकमेचा खरेदी केला होता.
नाही नाही पैसे काय हो नाद नाद हो हो.
आणि खरेदी करून किती दिवस झाले तरी?
आता 5 महिने झाले खरेदी करून
मग ह्या 5 महिन्यामध्ये किती गुलाल पडले त्याच्यावरती?
आता.
20 एक गुलाल आहे.
हो, एक नंबरचे एक 4-5 आहे ती, बाकीचं खाली.
20 एक आहे ते आता धरून 21.
हा
पण हा महत्वाचा गुलाल
हो, मग
हिंद केसरी
हिंद केसरीचा आणि हा भूतो न भविष्याती मिळणारा विजय तुमच्यासाठी.
हो.
गटाला किती वेळा तासाला गाडी पळाली?
5 नंबर तासाला, 4 नंबर, 2 नंबर
सेमीला आणि फायनलला? बरं, फायनलला कोण बाजूला होतं नेमकं?
फायनलला
दुर्गा.
बरं.
दुर्गाची
गाणंचा बाब्यान दुर्गा,
बरं, गाडीवर कोण होतं जॉकी म्हणून?
सोन्या ड्रायव्हर रामसवाडीचा,
बरं, सुट्टीला?
सुट्टीला सागर आणि रोहन निंबूतचा.
पांगा सासपडे.
बरं, सागर जिथं जिथं सागर आणि निखिल जिथं जिथं जाता तिथं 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 गुलाल करताय गुलाल.
हा फॅमिली आहे, बैल आहे, घरचाच आहे ह्यो. बैल बैल दादांचा नाही, बैल आमचा आहे आणि आम्ही आमचा बैल म्हणून हे बैल पळवतो.
हम्म.
या बैलासाठी म्हणजे लय आम्ही बघितलं, डोळ्यानं चेतन भाऊचं बघितलं, आम्ही रडले ती एक एक दिवस असा म्हणजे त्या म्हणजे एक बैल घेतलेला लावल्या त्याच्यापासून एवढं म्हणजे वाईट दिवस यांच्यासारखं कोणीच बघितलं नाही.
हम्म.
झालेलं पैर मोडलं.
आम्हाला एक कधीच येऊन म्हणजे कोणी येऊन दिलं नव्हतं, आम्हाला माहितीच नव्हतं हे बैल आमच्या गावा शेजारचा आहे.
हम्म.
मला माहिती नव्हतं हे बैल आमच्या गावा शेजारचा आहे.
बर.
ती मला केतननं फोन केला आणि अनिकेतनं, मग मला तेव्हा कळालं की बैल ह्यो आपल्या गावा शेजारचा.
हम्म.
आणि त्या दिवशी मी बैल सोडला पहिल्याच मैदानात आणि पहिल्याच मैदानात एक नंबर केला बैलानं.
हम्म. पण आज आनंद वेगळा आहे, कारण की आज हिंदकेसरीचा मान मिळाला.
आनंद म्हणजे दादा आलं आणि तिथं एवढ्या मोठ्या मानाच्या मैदानात गुलाल लागला का पाहिला म्हणजे लय मोठं भाग्य आमचं.
हम्म. बरं, जाता जाता दादांशी बोलूया. दादा, काय सांगाल, हा आनंद छोटा नाही, हा हिंदकेसरीचा आनंद आहे आणि कसा साजरा होईल आता हा?
आता आम्ही पहिलं एक तर एक हिंद केसरी झाल्यानंतर सगळ्यांचं आमचं असतं की बाबा पहिलं देवाला घेऊन जाणे, देवाला घेऊन झाल्यानंतर पहिलं सगळं बैलाचं उरकणार आणि मग जे आमचे मित्रमंडळींच्या मनात ज्या पद्धतीचं सेलिब्रेशन असेल त्या पद्धतीनं आम्ही करणार.
हम्म. बर. बर, आज तुमच्या मित्रमंडळामधला एका मित्राचा वाढदिवस आहे आणि तुम्ही सकाळी मी जेव्हा भेटलो त्यावेळी मी पण त्यांना वाढदिवसात शुभेच्छा दिल्या आणि त्यावेळी तुम्ही त्यांना म्हटले होते की बाबा वाढदिवसाचं गिफ्ट तुला मिळणार आहे असं.
मी त्यांना फोनवरच सांगितलं होतं, पहिल्या वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या त्यांना आणि त्यांना सांगितलं की आज बैल फायनलला राहून तुम्हाला वाढदिवसाच्या शुभेच्छा देणार आहे आणि ते बैलानं करून दाखवलं.
हम्म. हम्म. मग काय फोन येऊन गेला का त्यांचा?
आता ही गडबड चालू असल्यामुळे फोन त्यांचं समीरभाई देवळाईचे आझाद बैलाचे मालक आहेत ते.
एकदा नाव सांगा त्यांचं, कळू द्या त्यांचं पण नाव. हां. बरं, आझाद आणि चित्र्या ही जोड खासदार केसरीला पळाली होती, त्या ठिकाणी चांगल्या नंबरात राहिली.
हो
तर नक्कीच चित्र्यावर आलेले जे प्रसंग आहे म्हणजे सगळं काही पैसा मॅटर करत नाही असं म्हणता येईल दादा. पैसा असून देखील चित्र्याला कुठेतरी पायरा मिळत नव्हता.
हो हो. आणि आमचं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे छोट्या ड्रायव्हर, छोट्याला माझा फोन असतो, छोट्याला सांगतो.
हम्म. हम्म.
आज सगळ्यां त्या चित्र्यावाल्यांची इच्छा होती की बाबा छोट्याला थांबूया, आमचा बैल त्या बैल ह्याला चांगला पळतो.
हम्म.
तर आम्ही पण छोट्यांनी सुद्धा मोठ्या मनानं सांगितलं की असू द्या, आपला बैल गुलालात राहणं महत्त्वाचं आहे.
हम्म.
मग छोट्या आज पाय उतारा झाला आणि त्याला आजची गाडी आणायला दिली.
बरं, नक्कीच आनंदाचा क्षण आहे आणि हा आनंदाचा क्षण तुमच्या सगळ्या मित्रमंडळांसोबत तुम्ही साजरा करा, कारण की घरी पण एक वेगळा उत्साह राहणार आहे. ज्याच्यासाठी तुम्ही प्रयत्न केले होते ते सार्थ ठरले आणि ते हिंदकेसरी मैदानात सार्थ ठरले, त्याच्यामुळं वेगळा क्षण असणार आहे.
हो,
पुढील वाटचालीसाठी तुम्हाला आणि चित्र्याला शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.